हॅलो फ्रेंड्स, lagnanantar Hoilch की prem ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा खूप स्वागत आहे. तर इथे आता <clears throat> पिऊकडून दुधाचा ग्लास पडलेला असतो आणि पूर्ण घरामध्ये काचा काचा झालेला असतात. तर इथे आता नंदिनी त्या काचा भरत असते. तर जीवा म्हणतो, थांब मी तुला मदत करतोय. तर नंदिनी म्हणते, नको राहू दे, मी भरते, कारण तुम्ही जर मदत केली ना तर मला ते काम आजक वाढेल. तर लगेच आता जीवा म्हणतो, अगं माझी मदत तर घेऊन बघ ना, मग तुला कळेल मी किती काम चकाचक करतो, चकाचक बाईसारखं. तर नंदिनी म्हणते, हो का, तुमच्यावरती विश्वास ठेवून मी अनेक वेळेस मी स्वतः दुःखी झालेले आहे. असं म्हणल्यावरती जीवा म्हणतो, जाऊ दे ना गं ते पाठीमागचं, पण आज माझ्यावरती विश्वास ठेवून बघ बरं, चल दोघं मिळून मस्त हे काम करूया. तर नंदिनी म्हणते, अहो करते मी, पण जीवा काही तिचं ऐकायला तयारच नसतो. जीवा म्हणतो, हे बघ, दोघांनी मिळून जर केलं ना तर हे काम पटकन होईल. तर नंदिनी म्हणते, ठीक आहे, तुम्ही माझं ऐकणार आहात का जीवा, चला मग. असं मिळून ते दोघंही त्या पूर्ण काचा ज्या आहेत ना त्या क्लीन करतात. नंदिनी झाडून घेते तर जीवा सुपलीने तो तिला भरू लागतो. तिथं जीवा नंदिनीकडे बघत असतो आणि म्हणत असतो, सर्वांसाठी किती करते ही, पण हिची ना आता आपण किती मदत करण्याचा प्रयत्न करतोय, पण नंदिनीच्या जे काही आयुष्यामध्ये हे वादळ आलं हे मी कसं संपवू. तर असं म्हणून आता ते कचरा आणि ते झाडू घेऊन दोघंही किचनमध्ये येतात आणि जीवा काय करतो, त्याच्या हातातील त्या काचा डस्टबिनमध्ये टाकायला जातो. तर नंदिनी तो झाडू तिथे एका कोपऱ्यात ठेवते. जेव्हा जेव्हा डस्टबिनमध्ये डोकतो ना तेव्हा तो डस्टबिनमध्ये बघतच राहतो, कारण डस्टबिनमध्ये आधीच आहे ना रम्याने त्यांच्या लग्नातील अल्बममधला दीपकचा तो फोटो फाडून टाकलेला असतो. तर नंदिनी म्हणते, काय झालं आहे, असं का डस्टबिनमध्ये बघताय तुम्ही जीवा? तर जीवा म्हणतो, काही नाही. तर लगेच जीवा काय करतो, त्या डस्टबिनमध्ये हात घालण्याचा प्रयत्न करतो. तर नंदिनी म्हणते, अहो जीवा हे काय करताय, तो सर्व कचरा आहे आणि कचऱ्यात कोणी असा हात घालतं का, नका घालू. तर लगेच आता जीवा म्हणतो, दीपक, कारण दीपकचा चेहरा त्याला त्या तुकड्यांमध्ये दिसतो. तर नंदिनी म्हणते, काय म्हणाला तुम्ही दीपक? तर लगेच जीवा म्हणतो, हे बघ ना अगं ह्या डस्टबिनमध्ये काय येते. तर नंदिनीही डोकून बघते आणि जीवा म्हणतो, अगं हा तर दीपक त्यांचा येथे फोटो आहे. तर नंदिनी म्हणते, ते कसं काय? तर लगेच जीवा म्हणतो, मला माहिती नाही, पण ह्या डस्टबिनमध्ये ना आपल्या लग्नाचा फोटो आहे मला असं वाटतंय. तर असं ऐकल्यावरती नंदिनीलाही खूप मोठा शॉक बसतो आणि दोघंही मिळून तो डस्टबिन खाली करतात आणि त्या डस्टबिनमधून तो एक एक फोटो ना तो कागद ते दोघंही साईडला काढतात. नंतर तो कागद ते बेडरूममध्ये घेऊन येतात. ते सर्व जो फ्रेम असते ना फोटोची ते सर्व ती एकत्र जॉईन करतात आणि एकत्र जॉईन केल्यानंतर त्यांना असं कळतं की जेव्हा नंदिनीला किडनॅप केलं होतं ना तेव्हाचा हा फोटो आहे आणि त्यामध्ये दीपक आणि त्याच्या साथीदाराचा चेहरा एकदम क्लिअरली दिसत असतो.
तर लगेच जीवा म्हणतो, अगं हे काय, हा फोटो तर तुला किडनॅप केलेला आहे. तर नंदिनी म्हणते हो ना. आणि नंदिनी पुढे म्हणते, हे बघा ना, ह्याच्यामध्ये त्या दीपकबरोबर जो साथीदार आहे ना त्याचा चेहरा एकदम दिसत आहे. तर दोघेही खूप मोठ्या दोघांनाही ते शॉक लागलेला असतो. तर लगेच आता जीवा म्हणतो, पण आता ह्या फोटोमुळं आपण ना त्या व्यक्तीपर्यंत नक्कीच पोचू शकू. तर नंदिनी म्हणते हो. पण नंदिनी म्हणते, हा फोटो डस्टबिनमध्ये कोणी फाडून टाकला असेल बरं? तर जीवा म्हणतो, ते मला माहिती नाही, पण कोणीतरी आता घरामध्ये असं करतंय की जे फोटो आपल्या हाती लागू नये. तर नंदिनीला इथं थोडासा रम्याचा डाऊट येतो, पण ते दोघंही तो विषय साईडला टाकण्याचा प्रयत्न करतात आणि आता ह्या क्ल्यूमधून आपण त्या माणसापर्यंत कसं पोचू ह्याचा दोघंही विचार करत असतात. तर नंदिनीला आता कळून चुकलेलं असतं की तो फोटो रम्यानेच त्या डस्टबिनमध्ये फाडून फेकलेला आहे. तर तेवढ्यात त्यांचा दरवाजा वाजतो आणि ते दोघेही मागे बघतात. तर पार्थ आणि काव्य तिथे आलेले असतात. पार्थ म्हणतो, अरे पूर्ण अल्बम आम्ही चाळून बघितले, पण ह्यामध्ये काही आम्हाला त्या साथीदाराचा फोटो सापडला नाही. तर जीवा म्हणतो, कसं काय फोटो तर त्या डस्टबिनमध्ये होता, मग तो अल्बममध्ये कसं काय येईन बरं? तर लगेच आता <clears throat> पार्थ आणि काव्या तो फोटो बारकाईने बघतात. तर लगेच पार्थ म्हणतो, हाय तो मुलगा. कारण दीपकचा तो जोडीदार असतो ना नंदिनीला किडनॅप करणारा, तो आधीच पार्थ आणि काव्याला भेटलेला असतो हॉस्पिटलमध्ये सँडी. तर लगेचच नंदिनी म्हणते, हो ह्यांनीच मला किडनॅप केलं होतं आणि हाच दीपकच्या जोडीला ड्रायव्हर म्हणून आलेला होतो. तर लगेच काव्या म्हणते, हा नक्की तोच मुलगा आहे का? तर काव्या आणि इथे पार्थ दोघंही खूप शॉक झालेले असतात. तर नंदिनी आता त्यांच्याकडे बघते आणि म्हणतात, एक मिनटं, पण तुम्हा दोघांना एवढा शॉक का लागला आहे? तर लगेच आता नंदिनीला आठवते, त्या दिवशी आपण त्या प्रेग्नंट लेडीजला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं ना, तेव्हा हाच मुलगा तेथे आपले हात जोडत होता आणि म्हणत होता की thank you तुम्ही माझ्या बायकोला वाचवल्याबद्दल. तर नंदिनी म्हणते, तुम्ही दोघं एवढं शॉक झालं आहे म्हणजे तुम्ही ह्याला ओळखतात का? तर पार्थ म्हणतो हो. हो म्हणल्यावरती आता इथं जीवा आणि नंदिनीला एक शॉकच बसतो. तर लगेच काव्या म्हणते, हो ताई, आम्ही ह्यांना ओळखतो आहे. त्या दिवशी नाही का आम्ही पालघरला गेलो होतो, तेव्हा येताना आम्ही एका लेडीजला मदत केली होती, पण ते तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, कारण त्या दिवशी आम्ही घरी आलो तेव्हा आपल्या घरामध्ये खूप महाड्रामा घडलेला होता, त्यामुळे ते सांगता सांगता राहून गेलं. पण तेव्हा त्या लेडीजचा जो नवरा होता ना, तो हाच मुलगा होता, हे आम्हाला नक्की माहिती आहे. पार्थ म्हणतो, आता याच्यापर्यंत आपल्याला पोचणं एकदम इझी आहे, आपण ह्याला नक्कीच शोधून काढू. जीवा म्हणतो, आता काय ह्याला सोडायचं नाही, आता की एकदा आपल्या हातात जर हा लागला ना तर ह्याला आता घर फोडल्याशिवाय मी राहणार नाही. तर लगेच आता काव्या म्हणते, मला आठवलं आहे, आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो ना त्याच हॉस्पिटलमध्ये हे अजूनही असणार आहे, कारण त्यांची बायकोची जी परिस्थिती होती ती खूप क्रिटिकल होती आणि तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवल्यासुद्धा सांगत होते, पण आम्ही त्यांची त्यावेळेस तिथे मदत केली आणि कसं तरी आम्ही त्या लेडीजला तिथे ॲडमिट करून घेण्यासाठी त्या डॉक्टरला फोर्स केला. तर पार्थ म्हणतो, आम्ही जेव्हा येत होतो ना तेव्हा अचानक एका बाईने आम्हाला गाडीला हात केला आणि म्हणाली, अहो माझ्या वहिनीची तब्येत खूप खराब आहे, प्लीज आम्हाला मदत करा. आणि आम्ही त्या बाईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो, ती प्रेग्नेंट होती. आता हे सर्व सांगत असताना आता नंदिनीलाही आठवतं की अरे मला तर आपल्या त्या सरिताताईचा फोन आला होता आणि त्यांच्याही भावाला मुलगा झाला आहे, तर हे आता सेमच प्रकरण नसेल का? तर लगेच काव्या नंदिनी म्हणते हो. आणि लगेच तर नंदिनी म्हणते, अहो पण माझ्याही एक फोन आला होता, माझ्याही मैत्रिणीचं असं असं झालं आहे. तर लगेच नंदिनी म्हणते, हो अगं ती जी बाई होती ना ती, तर ती सारखं तुझं नाव घेत होती आणि ती आनंद आश्रममध्येच कामाला आहे. तर आता ह्यांना सर्व कळतं की ती बाई आणि तो माणूस सँडी हा ह्यांच्या ओळखीचाच आहे आणि ठरवतात की आता आपण जाऊन सँडीला पहिलं गाठवायचं म्हणून. तर सर्वजण तयारीला लागतात. तर लगेच आता पार्थ म्हणतो, मी आलोच चेंज करून, असं म्हणून पार्थ त्याच्या रूममध्ये निघून जातो. आणि इकडे काव्यासुद्धा म्हणते, मी पण उरकून येते, असं म्हणून पार्थ काव्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे नंदिनी आणि जीवाही त्यांचं उरकून घेतात. आता त्या चौघांनाही खूप चीड आलेली असते आणि ते सर्वजण हॉस्पिटलमध्ये निघतात. तर इकडे आता ती सरिताताई असते ना, ती अनेक जणांना फोन करून ते रक्तगट जो आहे ना बी पॉझिटिव्ह काय, तो शोधण्यासाठी सांगत असते, कारण त्यांच्या बाळाला रक्ताची खूप गरज असते. तिने कोणाला तरी फोन केलेला असतो आणि ती मदत मागत असते की काही झालं तुम्ही तरी ह्या रक्ताचा लवकरात लवकर शोध घेऊन ते आमच्यापर्यंत पाठवा, नाही तर आमच्या बाळाचं काही खरं नाही. तर त्यावेळेस सँडी काय करतो, त्याच्या ताईच्या हातातील तो मोबाईल वढतो आणि तोही फोनवर बोलतो, प्लीज मी तुमच्या पाया पडतो, पण तुम्हाला जिथून कुठून ना ब्लड अरेंज करता येईल तसं करा. तर पाठीमागून आता तेवढ्या जीवा, पार्थ, नंदिनी सर्वजण हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तर जीवा लगेच सँडीच्या खांद्यावरती हात ठेवतो. तर सँडी जीवाकडे बघितल्यावरती बघतच राहतो, कारण सँडीला खूप मोठा धक्का बसतो. तर सरिताताई लगेच आता इथे नंदिनीच्या गळ्यात पडतात आणि म्हणतात, नंदिनी बघ ना गं, आमच्या बाळाची परिस्थिती खूप क्रिटिकल आहे आणि डॉक्टर म्हणतायत की येत्या 24 तासात ते वाचू शकत का नाही, असं म्हणून ती खूप गयावया करत असते नंदिनीला. पण सँडी तर खूप घाबरलेला असतो. तर लगेच सरिताताई म्हणते, सँडी ही ना नंदिनी आहे आणि हिच्यात आश्रमामध्ये मी काम करते. तर जीवा म्हणतो, अहो सरिताताई तुम्ही ना नंदिनीची आणि हिची अजिबात ओळख करून देऊ नका, कारण हा नंदिनीला पहिल्यापासूनच ओळखतो आहे आणि चांगलाच ओळखतो आहे. असं म्हणल्यावर आता सँडीचा चेहरा पडतो. तर सँडीची बहीण म्हणते, ते कसं काय, आत्तापर्यंत तर सँडी कधी आश्रमातसुद्धा आला नाही आणि मग त्याला कसं माहिती की नंदिनीच्या तिथे मी काम करते म्हणून. तर आता जीवा म्हणतो ते असं की तुम्हाला माहिती ना <clears throat> Nandini. तर लगेच पुढे लगेच जीवा म्हणतो सँडी सर्व काही सांगल. तर पण सँडी काहीच बोलत नाही. तर नंदिनी पुढे येते आणि म्हणते अरे सँडी बोल ना. तर सँडी म्हणते मी काय बोलणार, तुमचा आणि माझा काही संबंध नाही आणि मी तुम्हाला ओळखतसुद्धा नाही. तर नंदिनी म्हणते ओळखत नाही, अरे एकदा माझ्या चेहऱ्याकडे नीट बघ म्हणजे तुला आठवल तरी. तर लगेच सरिताताई म्हणते काय चाललं आहे, काय झालं आहे, मला काहीच कळत नाही आहे, कोणी मला सांगेल का नेमके तुम्ही काय बोलताय? तर नंदिनी म्हणते हो ताई तुम्हाला कळलंच. पण लगेच नंदिनी लगेच सांगते तुम्हाला माहिती ना ताई मला लग्नातून किडनॅप केलं गेलं होतं. तर तो किडनॅप करणारा दीपक होता हेही तुम्हाला माहिती, पण दीपकच्या मदतीला तुमचाच हा भाऊ सँडीसुद्धा होता. हे ऐकल्यावरती सँडीच्या बहिणीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते सँडी तू नंदिनीला किडनॅप केलं? आणि ती सँडीला म्हणते सँडी खरं काय आहे ते सांग. पण सँडी तत त म म म करायला सुरुवात करतो. तर आता तिची ताई म्हणते तू तत मम करतो ह्याच्याच अर्थ काहीतरी कुठंतरी पाणी मुरते, सँडी नक्की सांग. तर पार्थ म्हणतो हा काय सांगणार? आणि तो पार्थ त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो मला ना सँडी अजूनही खूप प्रकारच्या भाषा येतात सत्य उघडून घ्यायचं, खरं काय आहे तू सांगणार आहेस की नाही तुझ्या तोंडाने? तर त्यांनाही सँडी म्हणतो मला काही माहिती नाही आहे, तुम्ही प्लीज मला जास्त फोर्स करू नका. तर इथे सँडीची बहीण पुढे येते आणि म्हणते हो तुला काही माहिती नाही ना, मग तू एवढा घाबरलास का आहेस, तू ततमम का करतो, तुझ्या चेहऱ्यावरती एवढा घाम का आला आहे? तर सँडी म्हणतो अगं ताई तू माझं ऐकून घे ना, माझी काही चुकी नाही आहे. एवढ्यातच सँडीची बहीण सँडीच्या खणखण कानाखाली वाचवते आणि म्हणते अरे तू बोलत नाही ना ह्याचाच अर्थ आहे की तू खोटं बोलतो आहेस, तुझ्या न बोलण्यामधूनच सर्व काही कळून आलं आहे. आणि ती खूप सँडी संग भांडत असते. तर लगेच नंदिनी म्हणते ताई थांबा हो तुम्ही, तुम्ही प्लीज शांत बसा. तर लगेच आता सँडीची बहीण नंदिनीच्या पुढे हात जोडते आणि म्हणते मला माफ करावं, माझा भाऊ इतका विचित्र वागेल असं मला कधी वाटलंसुद्धा नव्हतं, पण मी तरी काय करणार सांगा ना, आता ह्याची बायको इतक्या क्रिटिकल परिस्थितीमध्ये दवाखान्यात आहे आणि ह्याच्याबद्दल मला हे काय काय ऐकायला मिळतं आहे, मी काय करू? तर तिथे आता त्यांचा खूपच गोंगाटा चालू असतो. सँडीची बहीण ही सँडीला खूप बोलत असते, ती परत त्याच्या 2-3 कानाखालीसुद्धा मारते. पण नंदिनी तिला कसं बसं थांबवते आणि म्हणते ताई तुम्ही शांत बसा, तुम्ही स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नका. आणि सँडीना तिच्या पुढे हात जोडतो आणि म्हणतो ताई मला माफ कर, मला याबद्दल काहीही माहिती नाही आहे. तरी सँडी कबूल होतच नसतो. त्याच्या बहिणीला हात जोडून जोडून सांगत असतो की ह्या लोकांचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. हे ऐकल्यावरती त्या नंदिनीला खूप शॉक लागलेला असतो, कारण सँडी आता खरं बोलतच नसतो आणि सँडीचे प्रत्येक शब्द ऐकून इथं सगळ्यांनाच खूप राग येत असतो. पार्थ तर त्याला असं वाटत असतं की ह्या सँडीचं काय करू आणि काय नाही.
तर सॅन्डी हात जोडून सांगत असतो की हो, मी थोडीशी दीपकला मदत केली होती, पण एवढीही नाही. दीपकने मला ब्लॅकमेल केलं होतं आणि तेव्हा माझ्या बायकोला 5वा महिना होता आणि मला पैशांची खूप गरज होती आणि तेव्हा मी हे सर्व केलं आहे. तर लगेच आता काव्या पुढे येते आणि म्हणते, अरे तुझ्या बायकोला पैशांची गरज होती तर तू एकदा तुझ्या ताईला म्हणायचं तरी ना, पण एवढा मोठा पाऊल तू का उचललास? आणि ती लगेच नंदिनी सांगते की आमच्या घरामध्ये खूप क्रिटिकल परिस्थिती चालू आहे आणि नंदिनी ताईवरती वसुआत्याने काही काही आरोप केले, ते आरोप जर तू आमच्या घरी येऊन सत्य बोलला तरच सिद्ध होणार आहे. तर सँडी काहीच बोलत नाही, मदत करायलाही तयार नसतो आणि काही बोलायलाही तयार नसतो. काव्या त्याला अनेक प्रकारे समजून सांगत असते, अक्षरशः त्याच्या हातपाय पडत असते, तरी सँडीवरती काहीच फरक पडत नसतो. पार्थही त्याला बोलतो की अरे बाबा तू तयार हो, पण तरीही तयार नसतो. तर काव्या लगेच म्हणते, अरे तुला माहिती का, त्या दिवशी तू लग्नातून ह्या नंदिनीला किडनॅप केलं, पण त्या दिवशी खूप वेगळं काही घडलं. नंदिनीचं लग्न पार्थबरोबर झालंच नाही, तर पार्थबरोबर त्या दिवशी माझं लग्न झालं आणि नंदिनीचं लग्न जीवाबरोबर झालं. त्या दिवसापासून पूर्ण चौघांचं आमचं आयुष्यच बदलून गेलेलं आहे. जीवा म्हणतो, नंदिनी ही खूप चांगली मुलगी आहे, तू एक भाऊ म्हणून तिला मदत का करू शकत नाही? पण सँडी तरीही तयार नसतो. तर लगेच आता काव्या म्हणते, अरे आम्ही तर हे तिघांनी लग्न ॲक्सेप्ट केलं नाही, पण नंदिनी ताईने ते ॲक्सेप्ट केलं आणि ती वरून म्हणते जे झालं आहे ते देवाच्या आशीर्वादाने झालं आहे एवढंच. तरीही सँडी काही मदतीला तयार होत नाही. तर सँडीला लगेच आठवतं की दीपकने मला फोन केला आणि म्हणला होता, तू जर त्यांना मदत केली तर तुझं बाळ मी जिवंत ठेवणार नाही. तेच शब्द आता सँडीला आठवत असतात आणि सँडीला वाटतं मी ह्यांची मदत केली तर माझं बाळाला दीपक जिवंत ठेवणार नाही. तर जीवा म्हणतो, अरे एवढं सांगूनसुद्धा तुला काहीच फरक पडत नाही का? तर लगेच आता पार्थ सँडीचे कॉलर धरतो आणि सँडीच्या 2-3 खणखण मुस्कटीत लावतो. म्हणतो, तुला हीच भाषा कळत असं मला असं वाटतंय, तुला आम्ही एवढ्या प्रेमाने समजवतोय पण तू समजूनच घेत नाही आहे. तर लगेच सँडी म्हणतो, मला माझ्या मारायची मला काही गरज नाही. असं म्हणल्यावरती पार्थला खूप राग येतो आणि पार्थ खूप सँडीला खूप त्या ठिकाणी खूप मारतो. सगळेजण हॉस्पिटलमधले जमा होतात. नंदिनी कसंबसं ते सोडवते. तर काव्या म्हणते, पार्थ तुम्ही जरा शांत हो ना. तर लगेच आता पार्थ काव्याला म्हणतो, मग तुमच्या पद्धतीने तुम्ही हँडल करा ना, जर ह्याला कोणतीच भाषा कळत नाही तर काय करायचं मग? तर नंदिनी आता त्या सँडी पुढे हात जोडते आणि म्हणते, सँडी अरे प्लीज माझी मदत कर रे तू, मला ना स्वाभिमानाने जगायचं, पण माझ्यावरती हे आरोप झाल्यापासून मी घरामध्ये ना कोणाच्या नजरेला नजर मिळू शकत नाही रे. माझ्यावरचा हे आरोप फक्त तूच आता सिद्ध करू शकतो. एक बहिणीच्या नात्याने मला मदत कर, मी तुला पाहिजे ती मदत कर. सँडीही खूप रडत असतो. सँडीला मदत करायची असते पण सँडी काय करणार, कारण दीपकच्या धमकीपुढे सँडी खूप घाबरलेला असतो. सँडी लगेच नंदिनीपुढे हात जोडतो आणि म्हणतो, नंदिनी तू मला समजून घे ना गं, माझं बाळ ॲडमिट आहे, माझ्याही काहीतरी प्रॉब्लेम असेल. तेवढ्या डॉक्टर येतात, म्हणतात एक मिनटं, तुमचं बाळ खूप सिरियस आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर बाळासाठी इथे रक्त आणावं लागेल. तर आता सँडीला आत्तापर्यंत रक्ताची कुठलीही व्यवस्था केलेली नसते आणि तो मिळतही नसतं. तर लगेच सँडीची बहीण पुढे येते आणि म्हणते, डॉक्टर असं बोलू नका हो, धीर सोडून प्लीज आमच्या बाळाला वाचवा हो. सँडी डॉक्टरांच्या पाया पडतो आणि हात जोडतो. तर डॉक्टर म्हणतात, तुम्ही बी पॉझिटिव्ह रक्त जर आणलं नाही ना तर तुमचं बाळ वाचू शकत नाही. तर सँडी खूप गयावया करत असतो, पण नंदिनीचा इथे रक्तगट तोच असतो. तर नंदिनी म्हणते, एक मिनटं डॉक्टर, आणि ती सँडीला आणि त्याच्या बहिणीला शांत व्हायला सांगते. म्हणते तुम्ही शांत व्हा, बाळाला काही होणार नाही, हे बाळ वाचणार आहे म्हणून. तर सँडी म्हणतो ते कसं, बाळाला जर रक्तच भेटलं नाही तर बाळाच्या जीवावरती बेतू शकतं. तर नंदिनी म्हणते एक मिनटं, तो बी पॉझिटिव्ह जो रक्तगट आहे ना तो माझा आहे, मी रक्त द्यायला तयार आहे. असं म्हणल्यावरती इथे सर्वांच्या जीवात जीव येतो. सँडी तर नंदिनीकडे बघतच असतो, कारण सँडीला वाटतं आपण यांची मदत केली नाही तरीही आपल्या मदतीला तयार झाला आहेत. तर डॉक्टर म्हणते ठीक आहे, तुम्ही ब्लड डोनेट करायला तयार आहात का? तर पार्थ आता काव्याकडे बघतो आणि म्हणतो खरंच नंदिनीचा रक्तगट हाच आहे का? तर काव्यासुद्धा हो म्हणते. अखेर नंदिनी आपलं जे आहे ना ब्लड ती त्या बाळाला डोनेट करते. आता हे केल्यानंतरही सँडी नंदिनीची मदत करेल का किंवा घरच्यांसमोर येऊन तो नंदिनीला निर्दोष साबित करेल का, हे सर्व बघण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावा लागेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.